जिंकायचंच आहे. आज अंघोळ करताना तिचा हात थकला. गाठ जरा जास्तच मोठी वाटली आणि थोडी कळही होत होती. आज जाऊया मॅमोग्राफी करायला, तिने मनाशी ठरवलं. मागच्या वर्षी ही गाठ लागली होती, तेव्हा मॅमोग्राफी करून डॉक्टरांनी फायब्रॉसिस असल्याचं सांगितलं होतं. आईला ब्रेस्ट कॅन्सर झाल्यामुळे ती दरवर्षी मॅमोग्राफी करून घ्यायची, कारण हा आजार अनुवंशिक असू शकतो असं तिला ठाऊक होतं. पण यावेळी गाठ मोठी वाटत होती आणि भीतीही वाटत होती. दुखते म्हणजे कदाचित काळजीचं कारण नसावं, ती स्वतःला समजावत होती. कॅन्सरच्या गाठी दुखत नाहीत असं म्हणतात, पण कशाला दुर्लक्ष करायचं? परत त्या ठिकाणी हात जाताच तिचं मन धस झालं. अंघोळ आटोपून तिने ठरवलं की नवऱ्याशी बोलायचं. पण बाहेर आली तोच नवरा म्हणाला, अगं, तो कॉन्ट्रॅक्टर आला आहे. हॉलच्या टाईल्स कोणत्या लावायच्या त्याचं बोलून घे. ती मनातले विचार बाजूला सारत कॉन्ट्रॅक्टरशी बोलायला गेली. घराचं रिनोव्हेशन सुरू होतं, अर्धवट काम चालू होतं. धूळ, माती आणि आवाज यांनी घरात गोंधळ उडाला होता. वरच्या दोन बेडरूममध्ये सगळा संसार मांडलेला. मॅडम, हा कॅटलॉग आहे. यातून खिडकीची डिझाईन आणि टाईल्स निवडा. नंतर प्रत्यक्ष पाहायला जाऊ, कॉन्ट्रॅक्टर म्हणाला. तिने दोन तीन डिझाईन्समधून एक फायनल केली आणि ऑफिसची तयारी करायला आत गेली. कपडे बदलताना पुन्हा तिचा हात त्या जागेकडे गेला. नवऱ्याला सांगावं का? ती विचार करत होती. नको, तो फार बिझी आहे आणि लगेच घाबरतो. आपणच आधी डॉक्टरकडे जाऊन येऊ. ती ऑफिसला गेली आणि नंतर मैत्रिणीसोबत दवाखान्यात गेली. डॉक्टरांनी मॅमोग्राफी करण्यास सांगितलं. दरवर्षी पंधरा मिनिटात होणारी तपासणी आज अर्धा तास लागला. वेळ लागत असल्याचं पाहून तिने डॉक्टरांना विचारलं, सर, काही प्रॉब्लेम आहे का? जे असेल ते सांगा. नाही मॅडम, तसं काही नाही. फायब्रॉसिस आहे आणि थोडं इन्फेक्शन दिसतंय, पण सोनोग्राफी करावी लागेल. उद्या या, तेव्हाच रिपोर्ट मिळेल, डॉक्टर म्हणाले. मॅमोग्राफी नंतर सोनोग्राफी ही नॉर्मल प्रोसिजर असल्याचं तंत्रज्ञाने सांगितलं. पण ती पण मेडिको होती. तिलाही मेडिकल फील्डमधील थोडं फार कळत होतं आणि गेल्या दहा वर्षांपासून मॅमोग्राफी करत होती, पण कधीच सोनोग्राफी सांगितली नव्हती. म्हणून तिने पुन्हा विचारलं, सर, जे काही असेल ते स्पष्ट सांगा. मी सगळ्या गोष्टींसाठी तयार आहे. नाही मॅडम, काही गंभीर वाटत नाही. हे छोटे ड्रॉप्स दिसत आहेत, कदाचित एखादं इन्फेक्शन असू शकतं. पण खात्री करण्यासाठी सोनोग्राफी करावी लागेल, मामोग्राफीची फिल्म दाखवत तंत्रज्ञ म्हणाला. तिचं समाधान झालं नव्हतं, पण विश्वास ठेवण्यावाचून पर्याय नव्हता. दुसऱ्या दिवसासाठी सोनोग्राफीची अपॉइंटमेंट घेऊन ती घरी आली. घरी आल्यावर पाहते तर मजूर काम आटोपून गेले होते आणि नवरा घर आवरात होता. त्याला काही सांगणं तिला योग्य वाटलं नाही. काही निघालं तर बघू असं ठरवून ती रोजच्या कामात गुंतून गेली. दुसऱ्या दिवशी मैत्रिणीसोबत परत दवाखान्यात गेली. सोनोग्राफीला बराच वेळ लागला. तेव्हा तिला कळून चुकलं की नक्कीच काहीतरी निघालंय. डॉक्टरनी रिपोर्ट दिला आणि तिला समजावून सांगू लागले, बघा, काळजी करण्यासारखं काही वाटत नाही, पण शंका आहे. एफ एन ए सी करा म्हणजे कन्फर्म होईल आणि कन्फर्म झालं तर ताबडतोब उपचार सुरू करा.
तिने रिपोर्ट हातात घेतला. वाचल्यावर तिला कळलं की आपल्याला कॅन्सर निघाला. थोडं डोळ्यांत पाणी दाटले, पण प्रयत्नपूर्वक रोखले. तिचा चेहरा बघून मैत्रिणीने ओळखलं. हम्म, एफ एन ए सी सांगितली, ती हळूच म्हणाली. मग करून घे उद्या, मैत्रीण म्हणाली. नवऱ्याला कसं सांगू, ती दुःखी स्वरात म्हणाली. तू म्हणत असशील तर मी येते सोबत, पण नवऱ्याला सांगावं असं मला वाटतं, मैत्रीण म्हणाली. अगं फार हळवा आहे तो, शिवाय घराचं काम सुरू आहे. अर्धवट काम झाल्यामुळे काम पण बंद करू शकत नाही. काय करावं सुचत नाही, थोडी निराशेने ती म्हणाली. हे बघ तान्या, मी तर कधीही तुझ्यासोबत येऊ शकते. तू बघ तुझ्या नवऱ्याला कसं सांगायचं, मैत्रीण समजुतीच्या सुरात म्हणाली. हम्म, बघते कसं काय सांगायचं ते, असं म्हणून दोघी मैत्रिणी दवाखान्यातून बाहेर आल्या. घरी जायला नेहमीपेक्षा उशीर झाला होता. कामावरचे मजूर घरी निघून गेले होते. नवऱ्याने बऱ्यापैकी घर आवरलं होतं. तिला पाहताच तो म्हणाला, अगं आज उशीर झाला, फ्रेश हो, मी चहा ठेवतो. अरे, ते मॅमोग्राफीला गेली होती ना? दरवर्षीच ती मॅमोग्राफी करते हे त्याला माहीत असल्यामुळे तो बेफिकीरपणे म्हणाला, मग झाली का? सर्व नॉर्मल आहे ना? ती काहीच बोलली नाही. तू चहा घे. दोन कप चहा घेऊन आला आणि तिच्यासमोर ठेवत म्हणाला, काय झालं? अरे, थोडासा प्रॉब्लेम निघाला, त्याच्या डोळ्याला डोळ्या न देता ती म्हणाली. काय? तो घाबरत म्हणाला. अरे अरे शांत हो, तसं काहीही नाही. सुरुवात आहे आणि कन्फर्म नाहीच अजून. त्यांनी सांगितलं असू शकतं आणि एफ एन ए सी करायला सांगितली. बघूया पुढे काय होतं. त्याच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. ती त्याच्या जवळ जाऊन बसली, त्याचा हात हातात घेत म्हणाली, अरे इतकं टेन्शन नको घेऊ. मला काहीही होणार नाही आणि तुझा एवढा भक्कम साथ असताना मी कुठल्याही संकटाला सामोरे जाऊ शकते. फक्त तू खंबीर राहा, तू माझा आधार आहेस. आणि बघतोस ना आईला, दहा वर्ष झाली, ती अगदी नॉर्मल आहे. तेव्हा मलाही काही होणार नाही. फक्त तुझी मला सोबत हवी. तिच्या आवाजातल्या शांततेने त्याला जास्तच काळजी वाटली. त्याने तिला हाताने जवळ घेतलं. तान्या, काहीही झालं तरी आपण दोघं एकत्र आहोत, हो ना? घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. उद्या आपण एकत्र डॉक्टरकडे जाऊ. ती त्याच्याकडे बघत राहिली. त्याच्या डोळ्यांमध्ये भीती नाही तर जबाबदारीच स्पष्ट दिसत होती. तिच्या डोळ्यांतून थोडं पाणी ओघळलं. तिने पटकन ते पुसलं आणि स्वतःला सावरत म्हणाली, तुला इतकी कामं आणि घराचं रिनोव्हेशन चालू असताना तुला टेन्शन देणं मला नाही आवडत. म्हणून थोडं लपवलं. पण आता कळलं की तुला सांगणंच योग्य होतं. हे सगळं तुला एकटीनं झेलायची गरज नाही तान्या. आपण एकत्र हाताळू हे. सगळं ठीक होईल. मी प्रत्येक पावलावर तुझ्यासोबत असेन. त्याचा आवाज शांत पण ठाम होता. ठीक आहे, ती म्हणाली, एक प्रकारे त्याच्यावर विसंबण्याचं मनात ठरवत. उद्या फ्लॅगसाठी सोबत जाऊ, ती म्हणाली. हो, मी सगळं सांभाळतो. तुझ्या तब्येतीपेक्षा बाकी काही महत्वाचं नाही. तो पुढे म्हणाला, आणि कामाचं टेन्शन घेऊ नकोस, मी सांभाळतो. तुला आरामाची गरज आहे. चहा थंड होत होता. दोघांनी चहाचा कप उचलला, पण आताशा त्यांच्यातला गोंधळ शांत होत होता. तिला त्याचं पाठबळ मिळाल्याचा आधार वाटत होता. तिच्या मनातली चिंता आता त्याच्यासोबत वाटून घेता येईल याची खात्री होती. रात्री झोपायच्या आधी ती त्याच्याकडे पाहून म्हणाली, तुझ्यासारखा नवरा असणं म्हणजे माझ्या आयुष्यातली मोठी भाग्याची गोष्ट आहे. तो हसला, तिचा हात हातात घेत म्हणाला, आणि तुझ्यासारखी बायको असणं म्हणजे माझं आयुष्यच समृद्ध आहे.
त्या रात्री ती शांत झोपू शकली. उद्याचा दिवस कठीण असणार होता, पण ती एकटी नव्हती. नंतर दोघांनी सोबत जाऊन सोनोग्राफी, एफ एन ए सी, विविध तपासण्या पार पडल्या आणि स्टेज दोन ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झाले. मास्टेक्टमी करायचं ठरलं. ऑपरेशनची डेट ठरली. तान्या अठ्ठेचाळीस वर्षांची नोकरी करणारी स्त्री, दोन मुली, एक मुलगा, नवरा पण नोकरी करणारा. अगदी दृष्ट लागावं असं कुटुंब. तान्या स्वतः दोन बहिणी, एक भाऊ, भाऊ विदेशात, बहीण बंगलोरला, दोन मुली. पैकी मोठी मुलगी विदेशात शिक्षणासाठी, लहान मुलगी मुंबईत शिक्षणासाठी, छोटा मुलगा दहा बारा वर्षांचा. सोबत जवळचा नवरा आणि आई सोडलं तर आपलं म्हणावं असं कुणीही नाही. मुलींना सांगायचं की नाही अशी त्यांची द्विधा मनस्थिती होती. नवरा म्हणाला, मोठीला सांगूया, अगदी सुरुवात आहे असं सांगूया. तिला आपण म्हणू तू येऊ नकोस, पण असं असं आहे. अरे, तिचं शेवटचं वर्ष आणि आता परीक्षा सुरू आहे तिची. छोटीची पण परीक्षा सुरू आहे. त्यांना अशावेळी डिस्टर्ब करणं मला तरी योग्य वाटत नाही. पण त्यांना अंधारात ठेवणे योग्य आहे का? इतकी मोठी गोष्ट त्यांच्यापासून लपविणे बरोबर आहे का? तो तिला समजुतीच्या स्वरात म्हणाला. ठीक आहे, तू म्हणतोस तर आपण मोठीला सांगूया. असं ती म्हणालीच तेवढ्यात मोठीचा फोन आला. हॅलो आई, अगं आता माझी एक्झाम आहे आणि खूप बिझी आहे. मला जॉब सर्च करावा लागेल. दोन तीन महिन्यात जॉब नाही मिळाला तर मग माझा विजा संपेल. तोपर्यंत मला कसंही करून जॉब शोधणे आवश्यक आहे. ती म्हणाली, बेटा काळजी करू नको, तू पूर्ण प्रयत्न कर, नाही मिळाला तरी चालेल, परत ये, इथे शोधू, काही ना काही मिळेलच, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. तिची काळजी बघून तिला काही सांगायला तिची हिंमत झाली नाही. उगीच तिला डिस्टर्ब करण्यात काहीही अर्थ नव्हता. छोट्या मुलीची परीक्षा होती, तिला सांगून तिला डिस्टर्ब करावं असं त्यांना वाटलं नाही. घरात आईच्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या. आई सारखे एकच म्हणत होती, माझ्यामुळे तुला हा आजार झाला. ती रागावत म्हणाली, आई तू तर आधी तुझं रडणं बंद कर, मला रडलेलं अजिबात आवडत नाही. आणि हे बघ, तुझ्यामुळे वगैरे काही झालं नाही. बघ, तुझ्या आईला, मावशीला, बहिणीला, आजीला कोणाला तरी हा आजार होता का? नाही ना? तर तुला झालाच ना? मग तुला झाला म्हणून कसा मला झाला असं कसं म्हणू शकते? हा एक योगायोग आहे किंवा असेलही अनुवंशिक, पण त्यात तुझा काय दोष? तानियाने तिला घट मिठी मारली आणि म्हणाली, आजपासून डोळ्यातून पाणी पाडायचं नाही, समजलं? तन्या दादाला आणि रीमाला तर सांगूया. आई केविलवाणी म्हणाली. रीमा म्हणजे तिची लहान बहीण, जी दिल्लीला असायची. नको, कशाला सांगून, ते तरी काय करणार? दादांनी तिकडे घर घेतले. त्याच्या घराची वास्तुशांती आहे, तो तिकडे आनंदात आहे. त्याला उगीचच सांगून दुखी कशाला करायचं? आणि तो लवकर यायला निघेल. येऊन तरी तो काय करणार? जे काही करणार ते डॉक्टर करणार. जो त्रास होणार तो मला होणार. त्यामुळे उगीच त्याला सांगू नको. आणि रीमाला पण सध्या नाही सांगायचं. तिला सांगितलं तर तिच्या सासरी सांगणार, ते इकडे तिकडे सांगणार, आणि ते जर माझ्या मुलीपर्यंत पोहोचलं तर त्यांना फार वाईट वाटेल. आणि मला माझ्या मुलींना सध्या काहीही सांगायचं नाही, त्यांना इतरांकडून कळलेलं मला अजिबात आवडणार नाही, त्यामुळे तूही कुठे सांगू नकोस.
ठामपणे ती आईला म्हणाली. मुलगा छोटा होता, सातव्या वर्गात. ऑपरेशन ठरले तसे तिने मुलाला सांगितले, बघ बेटा, मला हाताला छोटीशी गाठ आलीय, त्याचं ऑपरेशन करायचं आहे, तर मी हॉस्पिटलला ॲडमिट होणार आणि बाबाही माझ्यासोबत राहणार, तेव्हा तू आजी सोबत घरी राहायचं. तो म्हणाला, ठीक आहे आई, तू काळजी करू नकोस. पण त्याने कसली गाठ, कसले ऑपरेशन, काय ऑपरेशन काहीही विचारले नाही. कदाचित त्याला कळले असावे, पण तो बोलत नसावा. त्या क्षणी तिला फार वाईट वाटले. अशा प्रकारे तिचं ऑपरेशन झालं. दवाखान्यात तिच्या सोबत नवरा, घरी मुलासोबत आई आणि तब्येतीची विचारपूस करायला ऑफिसमधल्या मैत्रिणी यांनाच तिच्या आजाराबद्दल माहिती होती. बाकी कुणालाही तिने काहीही सांगितलेले नव्हते. तानियाचा हेतू आजार लपवणं नव्हता. ती फक्त मुलींच्या भविष्याची काळजी करत होती. परीक्षा संपेपर्यंत त्या शांत राहाव्यात यासाठीच तिने हे पाऊल उचललं होतं. ऑपरेशन झालं नंतर किमोथेरपी सुरू झाली. तिला खूप त्रास व्हायचा, उलट्या, मळमळ, पाय दुखणे, पण ती सगळं सहन करायची. तिला झोपलेलं बघून मुलगा म्हणायचा, आई खूप त्रास होतो का ग? नवरा विचारायचा, खूप त्रास होतो का ग? आई म्हणायची, तण्या खूप दुखतात न ग पाय. आईला सगळी कल्पना होती, कारण आई त्या त्रासातून गेली होती. ती बळजबरीच हसू आणत म्हणायची, काहीच दुखत नाही माझं, थोडे पाय दुखतात पण गोळी घेतली की बरं वाटतं. दोन तीन किमो नंतर तिचे केस गळणे सुरू झाले आणि एक दिवस तिने पूर्ण डोक्यावरून वस्तरा फिरवला. मऊ सिल्की केस, किती काळजी घ्यायचो आपण. थोड वाईट वाटलं, पण लगेच दुसरं मन म्हणलं, एवढा एक अवयव काढावा लागला, त्याचं दुःख करावं की केसांच केस काय परत येतील. आणि सगळ्यात महत्वाचं माझं आयुष्य ते मिळालं, बस. नेहमीप्रमाणेच मुलींचे फोन यायचे, कधी व्हिडिओ कॉल, तेव्हा तिची पार तारांबळ उडायची. मग ती कधी कधी डोक्यावर टॉवेल गुंडाळायची, तर कधी कामात आहे म्हणून दुरूनच बोलायची. एकदा अचानक फोन आला आणि पटकन टॉवेल गुंडाळला. का ग, इतक्या रात्री कशी आंघोळ केलीस? मुलीने विचारलं. ऑफिसमध्ये खूप काम होते आणि मला फ्रेश वाटत नव्हतं, म्हणून मी आज रात्री डोकं धुतले. अशा अनेक थापा मारून ती वेळ निभावून न्यायची. मुलींपासून आजार लपवून ठेवायला तिला खूप कष्ट पडायचे. अपराधी पण वाटायचे की इतकी मोठी घटना आपण मुलींपासून लपवून ठेवली. त्यांना माहिती पडल्यावर कशा रिॲक्ट करतील याची भीतीही वाटायची. एक आजाराचा त्रास आणि मुलापासून लपवून ठेवण्याचे दडपण अशा दुहेरी त्रासात ती जगत होती. एकदा छोटी मुलगी म्हणाली, आई मी येते ग दोन दिवसांसाठी. ती लगेच म्हणाली, आता नको येऊस ना, बघ घराचं काम सुरू आहे, तुझ्या रूममध्ये खूप पसारा आहे, जिकडे तिकडे धूळ आहे, तू इथे अजिबात अभ्यास करू शकणार नाहीस, तेव्हा एकदम परीक्षा झाल्यावर येशील. असं अनेक प्रकारे अनेक बहाणे करून तिने दोन्ही मुलींना आपल्या आजारापासून अनभिज्ञ ठेवलं. तिकडे मुली आईकडे कधी तक्रार करायच्या तर कधी हट्ट करायच्या. तीही इतक्या त्रासात असताना मुलींचे सगळ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करायची. खोल गेलेला आवाज मुलीला कळू नये म्हणून जाणीवपूर्वक रोख स्पष्ट बोलण्याचा प्रयत्न करायची. फोन ठेवल्यावर मात्र तिला भरून घ्यायचं, कधी रडून मोकळी व्हायची. अशा प्रकारे चार महिने निघून गेले. तिचे शेवटचे दोन तीन केमो शिल्लक होते. लहान मुलीची परीक्षा संपली आणि परत आली. तिनेच दार उघडलं. डोक्यात टोपी पाहून थोडी चमकली. दोघींच्या नजरेला नजरा भिडल्या. आईचा थोडा वेगळा वाटत असलेला चेहरा, डोक्यावर टोपी आणि आईच्या डोळ्यात दाटलेले अश्रू बघून मुलीला काहीतरी घडलं एवढं कळलं.
आई, काय झालं ग म्हणत ती गळ्यात होऊन रडायला लागली. तिने तिला मिठी मारताच डोक्यातली टोपी बाजूला पडली आणि तिला थोड फार कळून चुकलं. इतके दिवस दाबून ठेवलेला धैर्याचा बांध फुटला. दोघीही मायलेकी खूप रडल्या. नंतर आतमध्ये आल्यावर आईला रागवत म्हणाली, आई, हे काय? इतकी मोठी गोष्ट तू माझ्यापासून का लपवलीस? का इतकी महत्वाची गोष्ट, इतकी सिरियस गोष्ट तुला आम्हाला सांगावीशी वाटली नाही? आणि तू दीदीला सांगितलं नाही? ती आईला एकच प्रश्न विचारत होती, आई, तू मला का सांगितलं नाही? ती म्हणाली, बेटा, तुझी परीक्षा होती. तू चिंता केली असती आणि सांगून तरी तू काय करणार होती? बेटा, तुला त्रास झाला असता. मुलीच्या डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं. तिला सारखं आठवत होतं, आपली आई इतक्या ट्रेसमध्ये असताना, इतकी आजारी असताना आपण किती लहान गोष्टीसाठी त्रास देत होतो. आई, मला हे हवं, आई, मला पैसे हवे, मला हा त्रास होतो आणि मला इथे फॉर्म भरायचा आहे, मला हे नवीन शिकायचं. एक ना अनेक गोष्टीसाठी तिला भंडावून सोडत होतो. तिला तिच्या वागण्याचं फार वाईट वाटत होतं. आई, दीदीला सांगायचं का? अश्रू पुसत मुलगी म्हणाली. हो, आता सांगायचं. ईशानीने अधिक काही न बोलता आईचा हात हातात घेतला आणि दीदीला फोन लावला. तिने फोन उचलताच ती हळूवार आवाजात म्हणाली, शिवानी, बेटा, मला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे. पण घाबरू नकोस. शिवानी थोडी काळजीत म्हणाली, आई, काय झालं? सगळं ठीक आहे ना? तानियाच्या डोळ्यात अश्रू दाटले, पण तिने स्वतःला सावरत सांगितलं, माझं ऑपरेशन झालंय. मला ब्रेस्ट कॅन्सर असल्याचं कळलं होतं. पण काळजी करायचं काही कारण नाही. सुरुवातीची स्टेज होती आणि आता उपचार सुरू आहेत. मी बरी आहे. शिवानीला ऐकून धक्का बसला. तिच्या आवाजात कापरेपणा होता, आई, तू इतकी मोठी गोष्ट लपवलीस? तू मला का नाही सांगितलं? तानिया शांतपणे म्हणाली, बेटा, तुझं शेवटचं वर्ष होतं. तुझ्या अभ्यासात आणि करिअरमध्ये अडथळा यावा असं मला वाटलं नाही. मला माफ कर. शिवानीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले, आई, तुझं काय हे? मला कळवायला हवं होतं. मी तुझ्यासाठी काहीच करू शकले नाही. ईशानीने तिला समजावलं, दीदी, आईने आपल्यासाठीच हे केलं. ती ठणठणीत बरी आहे, मी तिच्या सोबत आहे. तू अजिबात काळजी करू नको. तानियाने मुलींना समजावत सांगितलं, तुम्ही दोघी माझं बळ आहात. तुमचं यश माझ्यासाठी सगळ्यात मोठं औषध आहे. मी पुन्हा तसंच हसतमुख होईन. शिवानीच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या. शिवानीलाही आठवलं, आपण या चार महिन्यात आईला आपले किती प्रॉब्लेम सांगितले, किती टेन्शन सांगितले. ते तिच्या स्वतःच्या टेन्शनमध्ये असताना सुद्धा आपण तिला किती भांडवून सोडलं. ती भरल्या गळ्याने म्हणाली, आई, तू किती स्ट्रॉंग आहेस. My mom is strongest. Ishani म्हणाली, हा मग आहेच आपली आई स्ट्रॉंगेस्ट. दोघी मायलेकींनी इकडे मिठी मारली आणि तिकडे शिवानी कोसो दूर असल्यामुळे मनानेच तिने आईला मिठी मारली. तिघीही मायलेकी रडत होत्या. बाबा आणि मुलगा मायलेकीचा हा मिलन सोहळा दुरून पाहत होते. त्या रात्री मायलेकींचं नातं अधिक घट्ट झालं. शिवानीने लगेच तिकीट काढून भारतात यायचं ठरवलं. ईशानीनेही आईच्या उपचारांसाठी पूर्णवेळ तिच्यासोबत राहण्याचं ठरवलं. तानियाला तिच्या निर्णयावर आनंद होत मुलींचं प्रेम आणि आधार तिच्यासाठी अढळ आधार बनलं होतं. तिला खात्री होती की उपचार पूर्ण झाल्यावर आयुष्य पूर्ववत होईल आणि ती पुन्हा आपल्या कुटुंबाला सशक्तपणे सांभाळेल. आणि आता सांभाळतेही. ॲट अर्चना अनंत.